नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. फडणवीसांनंतर शिंदेही म्हणाले, मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, पुढचा सीएम महायुतीचाच असणार, एक है तो सेफ हैचे केले समर्थन. मी शरद पवार साहेबांना सोडले नाही, अजित पवारांचे मोठे विधान, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. महाराष्ट्र संतांची आणि वीरांची भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांना मी नमन करतो, पवन कल्याण यांचे नांदेड येथे मराठीत भाषण. महाराष्ट्रातील जनतेच्या भविष्याचा निकाल देणारी ही निवडणूक, केंद्रीय वाहतूक व रस्ते मंत्री नितीन गडकरी. ज्यांचे हात स्वच्छ आहेत त्याला कोणाच्या बापाची भीती नसते, शरद पवारांची बबनराव शिंदे यांच्यावर टीका. बंटी पाटील हे खुनशी आहेत, कोल्हापूर अविकसित ठेवले, धनंजय महाडिक यांचा सतेज पाटलांवर हल्लाबोल. शंभूराज देसाईंनी पाटणमध्ये उद्योग का आणले नाहीत, पाटणच्या सभेत उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला प्रश्न. आणि शरद पवारांना गरिबांची नावे आणि श्रीमंतांची कामे लक्षात राहतात, त्यांनीच राजकारणात जातीपातीचं विष कालवलं, राज ठाकरे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील कावळे यांनी देशाचे नेते शरद पवार, युवा नेते रोहित पवार, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप, माजी नगराध्यक्ष अर्जुन गायकवाड, युवक तालुका अध्यक्ष गणेश थोरात यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोहन जगताप यांच्या पक्ष कार्यालयात शेकडो युवकांच्या सोबत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यांच्या कामाच्या माध्यमातून धारूर शहरात त्यांचा तगडा जनसंपर्क आहे. याचा फायदा मोहन जगताप यांना धारूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर मतांच्या माध्यमातून होणार आहे. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब खामकर, युवा नेते अजय जगताप, सुरेश बाप्पा शेळके, बिभीषण गायकवाड, रामेश्वर बापू खामकर, राजू शिंदे, रामदास तिडके, सचिन घोडके, अतिश शुक्ला यांच्यासह शेकडो युवा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. उमेदवारी न मिळाल्याच्या नाराजीतून समर्थकांच्या दबावामुळे प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु खासदार शरदचंद्र पवार यांच्यावरील निष्ठा व आमदार जयंत पाटील यांचे मार्गदर्शन आणि महाविकास आघाडीचा जनतेच्या हिताचा जाहीरनामा पाहून सर्व समर्थक हितचिंतकांची नाराजी दूर करत अपक्ष उमेदवार प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या माजलगाव येथील प्रचार सभेत खासदार बजरंग सोनवणे, माजी आमदार सौ उषाताई दराडे यांच्या उपस्थितीत माजलगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मोहनदादा जगताप यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. प्राध्यापक ईश्वर मुंडे यांचे शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील कार्य व सर्व समाज घटकातील लोकांना सोबत घेऊन चालण्याच्या स्वभावामुळे त्यांना मानणारा मोठा वर्ग असून याचा नक्कीच मोहन जगताप यांना फायदा होईल. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गुन्हे मागे घेण्याच्या कारणावरून बांगर पिता पुत्रांकडून तक्रारदाराला जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केल्याची घटना अंबाजोगाई लातूर रोडवर शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली. संदीप गोरख तांदळे वय अठ्ठावीस वर्षे राहणार हिंगणी तालुका जिल्हा बीड आणि अभय संजय पंडित वय तेवीस वर्षे राहणार गोरेवस्ती तालुका जिल्हा बीड हे दोघेजण महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीमध्ये कामानिमित्त बीडहून लातूरकडे जात असताना सेलू आंबा टोल नाक्याच्या पुढे काही अंतरावर ते लघुशंकेसाठी उतरले असता त्यावेळी पाठीमागून एक पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस T zero zero double one ही समोर आडवी उभी करून त्यातील रामकृष्ण बांगर यांनी तू माझा मुलगा विजयसिंह याच्या विरुद्ध दाखल केलेला गुन्हा मी सांगूनही वापस घेतला नाही असे म्हणून शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी विजयसिंह उर्फ बाळा रामकृष्ण बांगर याने पिस्टल काढून संदीप तांदळे यास जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर फायर केले. ती गोळी संदीपच्या उजव्या पायाच्या मांडीतून आरपार गेली. अभय संजय पंडित हा वाचविण्याच्या उद्देशाने संदीपकडे येत असतानाच त्यालाही जीवे मारण्याच्या उद्देशाने विजयसिंह उर्फ बाळा बांगर याने अभय पंडित याच्यावर गोळी फायर केली. ती गोळी त्याच्या डाव्या पायाच्या पिंढरीवर लागून गोळी आरपार गेली. त्यावेळी ते जखमी अवस्थेत खाली पडले. घटनास्थळी संतोष गौतम उजगरे, दीपक सिकंदर पवार यांनी जखमींना अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असे संदीप गोरख तांदळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. संदीप गोरख तांदळे यांच्या फिर्यादीवरून अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस सह कलम तीन ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम कायद्यान्वये आरोपी रामकृष्ण बांगर, विजयसिंह उर्फ बाळा रामकृष्ण बांगर, एक महिला, सर्व राहणार पाटोदा तालुका जिल्हा बीड व इतर दोन अनोळखी व्यक्ती असे पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांनी दिली. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, विभागीय पोलीस अधिकारी, अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट दिली. आज दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, केज उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने विधानसभा निवडणूक शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस ठाणे धारूर हद्दीमध्ये धारूर शहरात बाजारतळ, अहिल्यादेवी नगर, वीर पांडुरंग चौक, फुलेनगर, साठेनगर, कसबा विभाग, नगर परिषद, काशीनाथ चौक, पाटील गल्ली, डोगरवेस, गायकवाड गल्ली, मेन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये बी एस एफचे दोन अधिकारी, तीस अंमलदार व पोलीस ठाणे धारूरचे एक अधिकारी व पंधरा पोलीस अंमलदार व सदोतीस होमगार्ड सहभागी झाले होते. यावेळी जनतेने मतदानाचा हक्क निर्भयतेने बजवावा, मतदान बूथ परिसरात शंभर मीटरच्या आत मोबाईल घेऊन येऊ नये, लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यास आपले योगदान द्यावे असे धारूर पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात आले. बीड जिल्हा पोलीस दलातर्फे शांततापूर्ण व निर्भयतेच्या वातावरणात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती धारूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी दिली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बीड शहरात काल दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या दरम्यान रूट मार्च आयोजित करण्यात आला. सदरचा रूट मार्च हा पोलीस मुख्यालय येथे सुरू होऊन नगरनाका, अंबिका चौक, सम्राट चौक, साठे चौक, भाजी मंडई, कारंजा, बलभीम चौक, माळीवेस, आंबेडकर पुतळा, मोमीनपुरा, बार्शी नाका असा घेण्यात आला. सदरचा रूट मार्च हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे, ठाणे प्रभारी अधिकारी श्री खेडकर बल्लाळ, श्री मुदिराज या तीन पोलीस निरीक्षकांसह पंधरा दुय्यम पोलीस अधिकारी, पंचेचाळीस पोलीस हवालदार, तीस आर सी पी जवान आणि पंचेचाळीस होमगार्ड यांचा सहभाग होता. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.